नमस्कार. सत्या आणि मीराने खूपच छान प्लॅन खेळलेला असतो. सत्या आणि मीराने त्या संजयला एका दारूच्या अड्ड्यावर बोलवलेली असते. त्यावेळेला सत्या स्वतः त्याच्यासोबत दारू प्यायला बसलेला असतो. सत्या दारू पिण्याचं नाटक करत असतो. मीराने त्याला सांगितलेलं असतं की फक्त आणि फक्त दारू प्यायचं नाटक करायचं, नाहीतर ढोसाल. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, असं काय करतेस ग तू धूमकेतू, माझ्यावरती विश्वास नाही आहे का तुझा? तेव्हा लगेच मीरा बोलते, हे बघा, काही झालं तरी आपल्याला त्याच्याकडून सत्य काढायचं आहे. तेव्हा मात्र सत्या बोलतो, तू काळजीच करू नकोस. इकडे सत्या आणि संजय दोघंही दारू पित असतात. संजयला सत्यानी चांगलीच खूप दारू पाजलेली असते. त्यावेळेला लगेच सत्या बोलत असतो, माझ्या ना आयुष्याची वाटच लागली, माझी गाडी गेली, मग मी त्या सुजित कुमारकडून नवीन गाडी घेतली आणि त्याच्यासाठी ना माझे पैसे देणं भाग आहे. त्याच्याकडून मी खूप पैसा घेतला आणि तो पैसे मला परत करायचा आहे, म्हणून तर तो मला त्रास करतो. तेवढ्यात मात्र संजय बोलतो, अहो माझं सुद्धा तेच झालंय. तेव्हा लगेच सत्या बोलतो, काय तू सुद्धा गाडी घेतलीस? तेव्हा लगेच तो सुजित कुमारकडून मी गाडी नाही घेतली तर पैसे घेतले एका कामाचे. आणि खरं सांगायचं तर मला एका ॲक्सिडेंट केसबद्दल खूपच नाटक करायचं होतं आणि ते नाटक मी रंगवलं आणि तेव्हा सुजित कुमारने मला पैसे दिले. हे ऐकल्यानंतर मात्र सत्याच्या तळपायाच्या मस्तकात जाते. सत्यानी त्या संजय साखरेचं बोलणं सगळं रेकॉर्ड केलेलं असतं. इकडे मीरा आणि सत्यजित जात असतात. त्याच वेळेला सत्यजित फुल दारू प्यायल्याचं मीराला लक्षात येतं. तेव्हा लगेच मीरा बोलते, चला चला, तुम्हाला फक्त नाटक करायला सांगितलं होतं तर तुम्ही दारू पिऊन आलात. कुणी सांगितलेले असले उपद्व्याप करायला? अहो साधं नाटक करता येत नाही का तुम्हाला? दारू प्यायला तुम्ही दारू. अहो कधीतरी माझ्या मनाचा विचार करा. आणि लगेच मीरा त्याला ढकलून देते. त्यावेळेला सत्या बोलतो, ए धूमकेतू, अगं तू तुझ्या नवऱ्याला अजून ओळखलं नाहीस का गं? तेव्हा मात्र मीरा थांबते आणि मीरा बोलते, म्हणजे तुम्ही नाटक करत होतात तर? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, हो मी तर नाटकच करत होतो, तुला असंच वाटलं का मी दारू प्यायलो म्हणून? तेव्हा लगेच मीरा सत्याला बोलते, हो तुम्ही काय नाटक रंगवता, खरंच तुम्हाला मानलं पाहिजे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अगं नाटक रंगवल्याशिवाय त्या माणसाला पटलं असतं का, जरा विचार कर ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, ते काही असलं तरीसुद्धा आपल्याला लवकरात लवकर त्या माणसाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणायचा आहे. त्यावेळेलाच लगेच सत्या बोलतो, धूमकेतू हा सर्व प्लॅन त्या सुजित कुमारचा आहे आणि त्याला आपल्याला अद्दल घडवावीच लागणार. जोपर्यंत आपण त्याला अद्दल घडवत नाही ना तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही.
तेव्हा लगेच मीरा बोलते, म्हणजे काय करायचं? तेव्हा लगेच सत्या बोलतो, माझ्याजवळ एक भन्नाट प्लॅन आहे, तोच आपल्याला यशस्वीरित्या पार पाडावा लागेल, त्याशिवाय आपल्याला चैन पडणार नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, म्हणजे काय करायचं सांगा ना मला. तेव्हा लगेच सत्या बोलतो, म्हणजे काय करायचं, म्हणजे काय करायचं ते मी सांगतो ना, तू फक्त त्या गोष्टीवरती आता लक्ष दे. आणि तो सांकेतिक भाषेमध्ये मीराला काय काय करायचं ते सांगत असतो. तेव्हा मीरा बोलते, प्लॅन तर खूप चांगला आहे, पण यशस्वीरित्या पार पडला पाहिजे. जर का हा प्लॅन यशस्वीरित्या पार पडला ना तर आपण नक्कीच जिंकू. तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू तू काळजीच करू नकोस, मी सगळं काही व्यवस्थितच करेन, तुला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला मीरा बोलते, अहो काळजी कशी नको करू, जोपर्यंत तुम्ही या सगळ्या गोष्टींमधून बाहेर पडत नाही तोपर्यंत आपल्याला रवी भाऊजींकडे लक्ष देता येणार नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, हो ना, मला सुद्धा याच गोष्टीचं वाईट वाटतंय, काही झालं तरीसुद्धा रव्याला या प्रॉब्लेममधून लवकरात लवकर बाहेर काढलंच पाहिजे आणि जोपर्यंत रव्याला या प्रॉब्लेममधून बाहेर काढत नाही तोपर्यंत मला चैन पडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, तुम्ही रवी भाऊजींची आधी काळजी नका करू, त्याला खूप दिवस आहेत, आपण बघू काय ते, पण आधी तुम्ही यातून तर बाहेर पडा. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, तू नको काळजी करूस, उद्याच प्लॅन तयार करतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सुजित कुमार खूपच घाबरलेला असतो. तो विक्रांतला फोन करतो आणि म्हणतो, का कुणास ठाऊक MD साहेब, पण आज खूप भीती वाटते, असं वाटतं की खूपच भयानक वादळ माझ्या घरात येणार आहे. तेव्हा लगेच मोठ्याने विक्रांत बोलतो, हे सांगण्यासाठी तू मला फोन केलास? तुझ्या घरात येणारी प्रत्येक वादळं काही मी झेलणार नाही. अरे जरा विचार करून वागत जा सुजित कुमार, मुळात तू मला फोनच का केलास? तुझा आणि माझा काही संबंध आहे असं आपण वागायचंच नाही. तेव्हा लगेच मोठ्याने सुजित कुमार बोलतो, पुरे, आता या सर्व गोष्टी थांबल्या पाहिजेत आणि या सर्व गोष्टी जर का थांबल्या नाहीत ना तर मात्र मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. मला काहीतरी करावंच लागेल आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा लगेच इकडे सत्या रवीला समजावत असतो. तो म्हणत असतो, रवी नको काळजी करूस, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत, तू कशाला काळजी करतोस रवी, आमच्यावरती विश्वास ठेव, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. इकडे सकाळी सकाळी सत्या घराबाहेर पडत असतो. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अहो जरा शांततेने सगळ्या गोष्टी होऊ देत, कारण काहीही झालं तरीसुद्धा आपल्याला लवकरात लवकर ह्या सगळ्या गोष्टी नीट करायच्या आहेतच आणि त्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. त्यावेळेला मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि मीरा मोठ्याने बोलते, तुम्हाला कळतंय का मी काय बोलले ते? तेव्हा लगेच मीराला सत्यजित बोलतो, तू नको काळजी करूस, मी आहे ना, मी बघतो काय ते, तुला काळजी करायची गरज नाही, आपण सगळं व्यवस्थितच करू. तेव्हा मात्र सत्यजित खूपच खुश असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सत्यजितनी सुजित कुमारच्या नांग्या ठेचत त्याला फरफटत एका झाडाला बांधलेलं असतं आणि त्याच्यावरती गाडी घालण्याचं नाटक करत असतो. त्यावेळेला सुजित कुमार स्वतःच्या तोंडाने पटापट सत्य ओकतो. त्यावेळेला मात्र सुजित कुमार चांगला सत्यजितच्या जाळ्यात अडकतो. त्यावेळेला सुजित कुमारने MDचं नाव घेतलेलं असतं, म्हणजेच विक्रांतचं. जेव्हा सुजित कुमार विक्रांतचं नाव घेतो तेव्हा मात्र सत्यजितच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि सत्यजित मोठ्याने बोलतो, हे बघ, खरं बोलतोयस ना, खोटं बोलू नकोस, खोटं जर का बोललास तर बघ मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तर या विषयावरती आता बोलायचंच नाही, जे काही आहे ते तुझ्या सर्वांसमोर आहे, तोपर्यंत तरी मी या गोष्टीचा विचारच करणार नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. सत्यजित मोठ्याने बोलतो, पुरे आता बघच तुझी काय अवस्था करतो ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तर सत्यजितला MD म्हणजे विक्रांतनेच सर्व काही केलं हे कळालेलं आहे. आता सत्यजित विक्रांतला धडा शिकवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.